काही प्रतिक्रिया नाही त्यांचं तिकीट जाहीर झालंय तर त्यांना शुभेच्छा निवडणूक लढण्यासाठी माझी निवडणुकीची तयारी ही नुसते पाचही वर्ष चालू असते ज्या पद्धतीचा संपर्क ज्या पद्धतीचं काम ज्या पद्धतीने समाजाच्या कामी येणा या सगळ्या गोष्टी पाचही वर्ष चालू असतात त्यामुळे निवडणूक लागल्या माझ्या रुटीन मध्ये फार फरक आहे असं नाही प्रीतमताई सुद्धा फिरत होत्या मी फिरत आहे आता आमचे मित्रपक्ष सुद्धा आम्ही बरोबर काम करत आहोत फक्त हे उमेदवारी टिकले जाईल निमित्त आता कोणी ना कोणी उमेदवार येणार असं त्यांना वाटणं कोणत्याही उमेदवाराला आपला विजय निश्चित वाटणं आवश्यक असतं निवडणूक लढण्यासाठी जसं त्यांना वाटतं तसं मलाही वाटतं की लाट आणि सुनामी हा वेगळा विषय झाला पण प्रत्यक्षात काम लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी फक्त पाच वर्षाला येऊन मतं मागण्यासाठी निवडणुका नसतात त्या पाच वर्षात तुम्ही काय करता मत पाच साडेपाच लाख लोकांनी दिल्यानंतर त्यांच्यापर्यंत पोहोचता की नाही त्यांच्यासाठी काही केलं की नाही या गोष्टी नक्कीच लोक विचार करतील बीडची जनता फार सुज्ञ आहे ते तिकीटाची बरीच अंदाबद्धी होते आणि भाजपच्या दबावाखाली शिंदे गटाचे उमेदवार किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार चर्चा सुरू आहे का, का काम मी ऐकतेच आहे या चर्चा जा, त्यामुळे मी त्या पूर्ण प्रक्रियेचा भाग नसल्यामुळे त्याच्यावर मी टिप्पणी काही करणार नाही मी माध्यमातून बघते आणि माध्यमातून आलेल्या प्रत्येक गोष्टीवर फार प्रतिक्रिया द्यायलाच पाहिजे किंवा कुठल्या व्यक्तीने कुठली टिप्पणी केली त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायला पाहिजे असं आवश्यक नाही सुरू आहे नाही माझी तयारी नेहमी सारखीच आहे आता एक आमच्यावर अजून एक अलायन्स मध्ये राष्ट्रवादी पक्ष जॉईन झाला आहे त्याच्यामुळे मी त्यांच्या बरोबर सुद्धा वेगवेगळ्या वे, वे बैठका घेते की त्यांनी त्यांच्या त्यांचा जो पॅटर्न आहे वोट घेण्याचा आणि आमचा पॅटर्न या दोन्हीमध्ये जे वेगळेपण आहे त्याला कसं एकत्र साधायचा हा प्रयत्न करते आणि मला वाटतं त्यांनी आम्ही अधिकची ताकदीने धनंजय मुंडे नेहमी आम्हाला तर एकत्र येऊन किंवा आमचं संभाषण सुरू होऊन आता अनेक वर्ष झाले त्यामुळे त्याच्या आता ते मीडियासाठी पण नवीन नाही त्याच्यामध्ये वेगळं काही वाटत नाही आम्ही राजकारणामध्ये बोलतो तेव्हा आम्ही दोन बहीण भाऊ नसतो आम्ही दोन वेगळ्या वेगळ्या पक्षाचे नेते असतो आणि वेगवेगळ्या लेवलवर काम करत असतो तर तेव्हाची परिस्थिती वेगळी असते आणि जेव्हा घरगुती कार्यक्रमात असतो तेव्हा नातं वेगळं असतात तर आम्ही बसतो तेव्हा वेगळं नक्कीच वाटतं ते म्हणून नाही त्यांच्याबरोबरची जी टीम पण आहे म्हणजे जी पूर्ण राष्ट्रवादीचे नेते ते सगळे मोठे आहेत आमच्याही पेक्षा दोघांपेक्षाही मोठे आहेत वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा बसून ते राजकारणात तर या सगळ्यांवरच मी आधीही काम केले खरं तर असं म्हणजे मध्ये थोडा ब्रेक झाला मुंबई ब्रेक झाला धनंजय मंडळीची टीम तुमच्या मागे लागली काय आम्हाला काम सांगा आम्हाला काम सांगा <laughs> तुमच्या लोकांना काम द्यायचं का त्यांना त्याचं असं एक आहे का तुमच्या अजिबात असं काय ज्यांनी त्यांनी आपलं आपलं काम करणं हेच अपेक्षित आहे कारण आमची टीम आमचं काम करते आमच्या पद्धतीने काम करते आणि आम्ही या सर्वांच्या विरोधात जाऊन त्या आमच्या पद्धतीने निवडणूक लढून मतं घेतली होती आता यांच्या येण्याने ती मतं करण्याची पद्धत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची पद्धत ही त्यांच्या पद्धतीने करायची असं एक व्यवस्थित कॉम्बिनेशन आम्ही करतोय ते म्हणून नाही सर्वच जण आम्ही बारा पंधरा लिडर स्वप्न नाही मला असं वाटत ते त्यांच्या पक्षात ते त्यांच्या पक्ष ते त्यांच्या पक्षात आहे मी माझ्या पक्षात आहे आणि आम्ही आमच्या आमच्या पक्षाची धुरा यशस्वीपणे दोन लीडर म्हणून सांभाळत आहोत त्यांच्या पक्षातही मोठे लिडर आहेत त्यांच्याही पेक्षा मोठे आहेत माझ्या पक्षातही माझ्यापेक्षा अनुभवी लिडर आहेत तर असं जेव्हा आम्ही काम करायला पाहिजे माझं असं स्वतःचं म्हणतो तेव्हा एका व्यक्तीकडे असं नाही सगळ्यांचं मिळून हे मोठ बांधावी लागते मी लोकसभा दोन हजार नऊ पासून लढते त्या सगळ्या जिंकते दोन हजार चौदाच्या दोनही निवडणुका एकोणीसची ची निवडणूक सर्व अर्थाने मुंडे साहेब नसताना आम्ही हाताळलेली आहे मुंडे साहेब चौदाला पूर्ण देशभर फिरत होते ते ह्या सगळ्यांचा अनुभव गाठीशी घेऊन हो। आणि ही नवीन टीम जी राष्ट्रवादीची आमच्या सोबत आली त्यांना सोबत घेऊन आम्ही काम करतोय तर अनुभव जरी वेगळा असेल तरी सकारात्मक राहील असं मला विश्वास स्टार प्रचारक म्हणून तुम्ही विधानसभेला अख्ख्या राज्याची जबाबदारी अंगावर घेतली पण तुमच्या मतदारसंघाकडे लक्ष आता सुद्धा तुम्ही स्टार प्रचारक आहात कसं मिळत स्टार प्रचारक मी होते दोन हजार चौदा लाही होते मी बाबा असताना देखील मी स्टार प्रचारक होते युवा मोर्चाचे अध्यक्ष होते तेव्हा राज्याच्या बाहेरही गेले होते तेव्हा आंध्रमध्ये कर्नाटक मध्ये गेले होते आताही राज्याच्या बाहेरच्याही सभा लावण्याचा पक्षाचा निरोप आहे बघू कशा लागतात परिस्थिती कशी होते त्याच्याप्रमाणे आता जे लोक लोकसभा लढत नाहीत आणि मुख्य पदावर आहेत वेगवेगळ्या राज्यसभेवर विधान परिषदवर मंत्रीपदावर त्यांना जास्त जबाबदारी दिली तर ते जास्त फिरू शकतील जे उमेदवार तेन आहेत त्यांच्यापेक्षा तुमच्या विरोधात भ्रासून असणारे काही भेटी पण तयारी करत होत्या जर अपक्ष राहिल्या तर काय प्रक्रिये त्यांनी काय करावं हे मी कसं ठरवू शकते कोणी पण दुसऱ्या माझ्याही अनुयायांनी काय करावं मी ठरवत नसते मी चर्चा करते की बाबा हे योग्य हे अयोग्य त्यांचा विश्वास असेल तर ते करतात नाही तर कन्व्हिन्स करावं लागतं तसं त्यांच्या अनुयायी ते ठरवतील त्यांनी काय करायचं मी जे काय ऐकलं स्टेटमेंट जाहीर त्यांनी केलंय की मी लढणारच आहे राष्ट्रवादीनी नाही दिला तरी लढणार आहे असं मी ऐकलं टीव्हीवर बातम्या पण आता ते तशाच म्हणल्यात का तशी न्यूज आहे हे मला प्रत्यक्षात सांगता येणार नाही परंतु त्यांनी जर लढाईची भूमिका ठरवली असेल तर त्यांची त्यांची भूमिका आहे आणि तो त्यांचा विषय आहे म्हणजे आम्ही त्यांना कसं मार्गदर्शन करतो थँक्यू धन्यवाद কে okay, না